कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं आजपासून शाहू छत्रपती केएसए लिग फुटबॉल स्पर्धेला प्रारंभ झाला. मान्यवरांच्या उपस्थितीत किकऑफनं यंदाच्या हंगामातील पहिल्या सामन्याचं उद्घाटन झालं. संध्यामठ आणि रंकाळा तालीम संघातील सामना दोन दोन बरोबरीत राहिल्यानं टायब्रेकरवर गेला. त्यामध्ये रंकाळा संघानं चार तीन गोलनं विजय मिळवला, तर पाटाकडील अ आणि सम्राटनगर संघातील सामना बरोबरीत राहिल्यानं दोन्ही संघांना एक एक गुण बहाल करण्यात आले. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं आजपासून शाहू छत्रपती केएसए लिग फुटबॉल स्पर्धेला प्रारंभ झाला. या स्पर्धेचं उद्घाटन माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार, उपाधीक्षक तानाजी सावंत, उद्योजक तेज घाटगे, अभिषेक मोहिते, पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या उपस्थितीत किकऑफ आणि हवेत फुगे सोडून झालं. पहिला सामना संध्यामठ आणि रंकाळा तालीम या संघात झाला. पूर्वार्धात संध्यामठनं दोन शून्य अशी आघाडी घेतली. उत्तरार्धात या दोन्ही गोलची परतफेड करत रंकाळा तालीम संघानं सामना बरोबरीत आणला. त्यामुळं हा सामना टायब्रेकरवर खेळवण्यात आला. त्यामध्ये रंकाळा संघानं चार तीन गोलनं विजय मिळवला. संध्याकाळच्या सत्रात पाटाकडील अ आणि सम्राटनगर संघात सामना झाला. दोन्ही संघातील आघाडीच्या फळीतील खेळाडूंकडून बेलगाम खेळाचं प्रदर्शन घडलं. त्यामुळं संपूर्ण वेळेत हा सामना गोल शून्य बरोबरीत राहिला. यामुळं दोन्ही संघांना एक एक गुण बहाल करण्यात आले. यंदा प्रथमच ए I F F आणि सी एम एस यांच्याकडून या स्पर्धेचं नियोजन झालंय.